सोशल मीडियावर धार्मिक भावना दुखावतील किंवा आक्षेपार्ह शब्द वापरल्यास कोठडीची हवा खावी लागेल. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणारे, लाईक करणारे आणि फॉरवर्ड करणाऱ्यांवर सायबर पोलिसांची नजर असते. असा गुन्हा करणाऱ्यांना भविष्यात चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र मिळण्यास अडचण येऊन नोकरी मिळण्यास बाधा येऊ शकते. त्यामुळे सोशल मीडियावर कुठलेही शब्द वापरण्यापूर्वी काळजी घेण्याचे आवाहन सायबर पोलिसांकडून करण्यात येत आहे. मुंबई पोलिसांनी जारी केलेल्या आकडेवारीनुसार गेल्या सहा महिन्यात सायबर गुन्ह्यासंबंधित दोन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी गुन्हे नोंद झाले आहेत. यापैकी पाचशे सहासष्ट गुन्ह्यांची उकल करत पाचशे सात जणांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये धार्मिक पोस्ट संबंधित नऊ गुन्हे नोंद असून त्यामध्ये सहा आरोपींनाही अटक करण्यात आली आहे. आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करणाऱ्यांविरोधात पोलिसांकडून कारवाई करण्यात येत आहे. जे अपशब्द जातीवाचक उल्लेखातून असतात असे शब्द टाळावेत. ज्या शब्दातून एकापेक्षा अधिक धार्मिक किंवा जातीच्या समूहात वितुष्ट निर्माण होऊन सलोखा बिघडण्याची शक्यता असते. नियमावलीनुसार सदस्यांनी व्हॉट्सअप समूहात अफवा, चुकीची माहिती किंवा दोन समाजात तेढ निर्माण होईल असा मजकूर, छायाचित्र किंवा ध्वनिचित्रफीत पाठवू नये. त्यासोबत खात्री नसलेले साहित्यही समूहावर पोस्ट करणे टाळावे. अशा प्रकारचे साहित्य समूहात आल्यास डिलीट करावे, ते जसेच्या तसे पुढे पाठवू नये. एखाद्या समाजाचे किंवा धर्माविरोधातील साहित्य, पॉर्न साहित्य समूहावर पाठवू नये. ग्रुप ॲडमिनने वेळोवेळी समूहातील घडामोडींवर लक्ष ठेवावे. समूह नियंत्रणाबाहेर जात असेल तर प्रमुखाने सदस्यांचे हक्क काढून घ्यावा आणि समूहावर साहित्य पाठवण्याचा हक्क फक्त स्वतःकडे घ्यावा. समूहावरील आक्षेपार्ह मजकूर याबाबत तत्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असे सायबर पोलिसांनी नमूद केले आहे. खोट्या बातम्या समाज माध्यमांवर पसरू नयेत, त्यावर विश्वास ठेवू नका. मदतीसाठी संपर्क साधण्याचे आवाहन पोलिसांनी नागरिकांना केले आहे.